काय म्हणायचं? हॅलो म्हणाय, काय म्हणायचं ग सगळ्यांना? ऐका <laughs> सर्व भगिनींना हॅलो, नमस्कार. मी एक 12 महिन्याचं सणाचं गाणं म्हणाले, सर्वांनी ऐका लक्ष. आकाड माशी एकादशी, आकाड माशी एकादशी, नागर पंचम कोण्या दिशी साजनी बाई, नागर पंचम कोण्या दिशी साजनी बाई. आगया पंचमीची लाई, आगया पंचमीची लाई, पोळा आलाय गाई गाई साजनी बाई, पोळा आलाय गाई गाई साजनी बाई. आगया पोळ्याची दिंड, आगया पोळ्याची दिंड, गणपतीची वाकडी सोंड साजनी बाई, गणपतीची वाकडी सोंड साजनी बाई. गणपतीचे मोदक लाडू, गणपतीचे मोदक लाडू, महालक्ष्मीला ताट वाढू साजनी बाई, महालक्ष्मीला ताट वाढू साजनी बाई. आगया लक्ष्मीची पात्र, आगया लक्ष्मीची पात्र, घरात आली पित्र साजनी बाई, घरात आली पित्र साजनी बाई. पितराची निसते डाळ, पितराची निसते डाळ, आली घटमाळ साजनी बाई, आली घटमाळ साजनी बाई. घटाची ओ गाठी घटी, घटाची ओ गाठी घटी, शिलंगणान केली दाटी साजनी बाई, शिलंगणान केली दाटी साजनी बाई. शिलंगणाच घेते सोन, शिलंगणाच घेते सोन, दिवाळीन केलं येन साजनी बाई, दिवाळीन केलं येन साजनी बाई. दिवाळीची पुजते पणती, दिवाळीची पुजते पणती, संक्रांत आली नेमती साजनी बाई. संक्रांत आली नेमती साजनी बाई. संक्रांतीचं पुजते सुगड, संक्रांतीचे पुजते सुगड, माही पूनम आली दुगड साजनी बाई. माही पूनम आली दुगड साजनी बाई. पुनवीची येते लोंबी, पुनवीची घेते लोंबी, शिमगा खेळो झोंबी साजनी बाई. शिमगा खेळो झोंबी साजनी बाई. शिमग्याची जळते होळी, शिमग्याची जळते होळी, रंगपंचमी आली खेळी साजनी बाई. रंगपंचमी आली खेळी साजनी बाई. रंगपंचमीचा रंग, रंगपंचमीचा रंग, पाडवा आला डोले जंग साजनी बाई. पाडवा आला डोले जंग साजनी बाई. पाडव्याची वरते गुढी, पाडव्याची वरते गुढी, आकी तीन मारली उडी साजनी बाई. आकी तीन मारली उडी साजनी बाई. आकी तिची तळते वडा, आकी तिचा तळते वडा, आंब्याचा ग शेन सडा साजनी बाई. आंब्याचा ग शेन सडा साजनी बाई. आंबा खाऊन झाले गार, आंबा खाऊन झाले गार, पावसाची चटकदार साजनी बाई. पावसाची चटकदार साजनी बाई. कुणा कुणाला आवड.